श्रोते हो, बऱ्याच वर्षापूर्वी दुखिया आणि सुखिया या दोन नावाचे दोन लाकूड तोडे जंगलाच्या जवळच्या गावात राहत होते. एका सकाळी ते लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेले. तिथं त्यांना एक धक्कादायक दृश्य दिसलं. लाकडाच्या तस्करीच्या टोळीनं अनेक झाडं तोडली होती आणि मोठ्या ट्रकमध्ये लाकूड भरले होते. ते पाहून दुखिया संतापला. हे बघ सुखिया, या तस्करांनी किती मोठा अनर्थ घडवलाय बघ. मी गावात जातो आणि प्रत्येकाला ही गोष्ट सांगतो. तू माझ्यासोबत येशील का? तो विचार करायला लागला. सुखियानं शांततेनं उत्तर दिलं, बरं ठीक, तू पुढे जा, मी नंतर येतो. दुखियाला आश्चर्य वाटलं, अशी मोठी घटना घडली आणि तू फक्त बग्याची भूमिका घेतोयस, हे योग्य नाही. मी सर्वांना सांगतो. त्यानं ताबडतोब गावात जाऊन सरपंचाला सांगितलं, तस्करांनी शेकडो झाडं तोडले, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्यानंतर दुखियानं गावातील प्रत्येक घरी जाऊन लोकांना ही बातमी सांगितली आणि त्यानं सुखियाबद्दल सुद्धा तक्रार केली की तो काहीच करत नाही. पण गावकरी ऐकून सुद्धा आपल्या कामात व्यस्त राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुखिया सुखियाला भेटायला गेला आणि म्हणाला, मी ना मी आज पोलीस ठाण्यात तक्रार करायला जाणार आहे, तू येणार आहेस का? मला जावंसं वाटतं, पण मी नंतर येईल, सुखियानं उत्तर दिलं. यावर दुखिया चिडून म्हणाला, अरे म्हणजे तुला यात रसच नाही का? ठीक आहे, मी एकटाच जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी दुखियानं आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. तो सुखियाच्या घरी गेला आणि दार ठोठावलं. बापू जंगलात गेलेत. आतून इतकाच आवाज आला. आता जंगलात जाऊन तरी काय उपयोग? दुखिया स्वतःशीच विचार करत होता, पण कुतूहलानं तो सुखियाच्या शोधात जंगलात गेला. तिथं पोहोचल्यावर त्यानं पाहिलं की सुखिया त्या ठिकाणी स्वच्छ करत आहे आणि नवीन झाडं लावत आहे. अरे हे काय चाललंय? दुखियानं आश्चर्यानं असं विचारलं. अरे इतकी मोठी घटना घडली आणि तुला अजून झाडं लावायची आहेत? हे बघ, ही झाडं केवळ तक्रारीनं परत येणार नाहीत, झाडं लावावीच लागतील, सुखियानं शांतपणे उत्तर दिलं. श्रोते हो, या गोष्टीत आपण काय घ्यायचं तर वाईट गोष्टी घडल्यानंतर तक्रार करणं सोपं असतं आणि बहुतांश लोक हेच करतात, पण त्यानं काहीच बदल होत नाही. समस्या निर्माण झाल्यावर त्यावर उपाय शोधणं हे जास्त महत्त्वाचं असतं.